नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी सर्व भावी शिक्षकांना या ठिकाणी सप्रेम नमस्कार. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरतीचा या ठिकाणी अखेर मुहूर्त निघालेला आहे. या ठिकाणी शिक्षक भरती कोणत्या दिवशी होणार आहे याची संपूर्ण अपडेटेड माहिती या ठिकाणी आज आपण पाहणार आहे. तसंच शिक्षक भरतीशी संबंधित सर्व अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला भेटणार असल्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या शिक्षक भरती संबंधित सर्व माहिती अपडेट्स तुम्हाला काय वारंवार भेटत राहतील आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा दाबायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरती संबंधित या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं आपली टी ई टी बॅचसुद्धा या ठिकाणी आपली सुरू होत आहे, तसंच याच्यासोबत नेटसेट बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे. तर ज्यांचं या ठिकाणी डी एड बी एड झालं असेल अशांसाठी ही बॅच आहे. ऑलरेडी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही फक्त आता शिक्षक होणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी उपयुक्त नाही. मात्र तुमचे जे भाऊ बंधू किंवा जवळचे नातेदार असतील त्यांच्यासाठी तुम्ही ती बॅच त्यांना प्रिफर करू शकता. तर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे शिक्षक भरतीसाठीचा जो मुहूर्त आहे तो या ठिकाणी सापडलेला आहे. त्या मुहूर्तानुसार शिक्षक भरती जी आहे याच आठवड्यामध्ये होणार आहे. जिल्हा परिषदच्या शिक्षक भरतीची जाहिरात या ठिकाणी येणाऱ्या अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला येणार आहे. किती? अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला येणार आहे. पूर्ण आपण डिटेल्स या ठिकाणी बघूया. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असून गुरुवारी दिनांक अठ्ठावीस किंवा एकतीस डिसेंबरपर्यंत, किती? गुरुवारी दिनांक अठ्ठावीस किंवा एकतीस डिसेंबरपर्यंत राज्यातल्या सर्व जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या रिक्त जागांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे, असं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. असं शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर या ठिकाणी राज्यात जिल्हा परिषदच्या शाळांमधल्या सुमारे तीस हजार शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थातील सुमारे वीस हजार जागा रिक्त आहेत. म्हणजे एकूण या ठिकाणी जिल्हा परिषदचे तीस हजार आणि खाजगी वीस म्हणजे असे टोटल पन्नास हजार जागा रिक्त असून यांच्यापैकी ऐंशी टक्के जागा भरण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसंच काही आमदारांनी रोस्टर तपासणीवर आक्षेप घेतला, त्यामुळे दहा टक्के जागा या ठिकाणी बाजूला ठेवून सत्तर टक्के जागा सत्तर टक्के पदांची जाहिरात काढणार असल्याचं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. किती? सत्तर टक्के जागा जरी म्हटलं तरी या ठिकाणी पन्नास हजार जागा ज्या रिक्त आहेत, पन्नास हजाराच्या जागाच्या रिक्त म्हटलं तरी पस्तीस हजार जागा या ठिकाणी काय भरणार असल्याचं या ठिकाणी सांगितल्या जात आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदच्या वीस ते एकवीस हजार भरल्या जाणार आहेत आणि खाजगी संस्थांमधल्या अठरा हजार म्हणजे अशा सॉरी या ठिकाणी गणित कमी झालं, अडतीस ते एकोणचाळीस हजार जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर शिक्षण विभागातर्फे काही दिवसापूर्वी दोन हजार सतराच्या सुमारे दोन हजार पाचशे जागासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. मात्र त्यातील केवळ तीनशे बत्तीसच जागा, किती?
त्यातील केवळ तीनशे बत्तीसच जागासाठी उमेदवार मिळाले होते. तसंच पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये एस टी संवर्गाच्या उमेदवारांना नियुक्ती देणे आवश्यक आहे. राज्यामध्ये पेसा क्षेत्रात तेरा जिल्ह्यामध्ये एकूण एस टी संवर्गाच्या सुमारे सहा हजार जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. मात्र राज्यात त्यासाठी केवळ अडीच हजारच उमेदवार उपलब्ध आहेत. किती? या ठिकाणी एस टी प्रवर्गाच्या जे सहा हजार जागा असून उमेदवार फक्त अडीच हजार उपलब्ध आहेत असल्याचं शिक्षण विभागाकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आढळून आलेलं आहे. तसंच या ठिकाणी आढळ असल्याचं त्याप्रमाणे गणित विषयामध्ये टी ई टी उत्तीर्ण उमेदवार मिळत नसल्याचं या जागासुद्धा रिक्त राहत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. काय की टी ई टी उत्तीर्ण विद्यार्थी नसल्यामुळे, उमेदवार नसल्यामुळे ह्या जागासुद्धा रिक्त आहेत. शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवल्यानंतर सुद्धा एस टी संवर्गाचे आणि गणित विषयाचे उमेदवार न मिळाल्याने शिक्षकांची हजारो पदे रिक्त राहणार आहेत. आंतरबदलीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यानुसार सुमारे महिनाभरापूर्वी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार होती. मात्र ग्रामविकास विभागाकडून आंतरजिल्हा भरती प्रक्रियेची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आली आहे. तरीही काही किरकोळ कामे पूर्ण करण्यासाठी वगळून दोन तीन दिवसामध्ये जिल्हा परिषदांना रिक्त जागांची माहिती अपडेट करण्यासाठी सांगितण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शिक्षक भरतीची तारीख या ठिकाणी अठ्ठावीस तारीख ते एकतीस तारखेदरम्यान जाहिरात येणार आहे. त्यामुळे सुमारे अडतीस ते एकोणचाळीस हजार जागा भरल्या जाणार असून आपल्या या ठिकाणी वेगवेगळ्या पदांच्या सुद्धा वेगवेगळ्या बॅचेस या ठिकाणी एकवीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या आहे, ज्याच्यामध्ये पोलीस भरती, पुरवठा निरीक्षक, शिक्षक पात्रता भरती, अंगणवाडी सुपरवायझर, जिल्हा न्यायालय, S S C G D, त्याच्यासोबतच या ठिकाणी एम एच सेट एक्झाम या ठिकाणी ज्यांना प्रोफेसर व्हायचं अशांसाठी सेट एक्झामची तारीखसुद्धा सव्वीस डिसेंबरपासून आपली बॅच उद्यापासून सुरू होत आहे. ज्यांना या ठिकाणी सेट एक्झामची तयारी करायची असेल त्यांची परिपूर्ण तयारी पेपर वन आणि पेपर टूची सुद्धा या ठिकाणी आपण घेणार असल्यामुळे ज्यांची इच्छा असेल असे सर्व या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करतील आणि बॅच या ठिकाणी काय ते जॉईन करू शकणार आहेत. तर या बॅचमध्ये दररोज live lecture, recorded lecture, test series, notes, e book तसंच जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, संभाव्य प्रश्नपत्रिका संपूर्ण गोष्टीचा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यासाठी I O S ॲपसुद्धा आपल्याकडे तयार आहे. कम्प्युटरवर सुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकता. लाईव्ह क्लास मिस झाला तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही ते लेक्चर या ठिकाणी बघू शकणार आहे. तर अशी सगळी सुविधा आपण या ठिकाणी काय तयार करून दिलेली आहे. तुम्हाला फक्त OOAcademy Pune हे ॲप डाउनलोड करायचं आहे किंवा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी हा व्हिडिओ तुमच्या इतर ग्रुपवर सुद्धा शेअर करण्यास विसरू नका. Thank you.